Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, Jalna रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. नरेंद्र मोदी यांना जनतेला कबुली जबाब दिल्याशिवाय पर्याय नाही, असे Jalna लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी NTV NEWS मराठीशी बोलताना सांगितले आहे. बदनापूर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत डॉक्टर कल्याण काळे यांनी सरकारवर सडकून टीका केली, तर भाजपचे अनेक घोटाळे बाहेर येतील. देशात दोनशे सीटच्या वरती भाजप पार करू शकणार नाही. Jalna लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे सीट शंभर टक्के लागणार, असे त्यांनी मुलाखतीत सांगितले आहे.
खरं सांगायचं तर सर्वप्रथम मला आपल्याला एक गोष्ट सांगितली पाहिजे की नरेंद्र मोदी साहेबांनी कबुली दिली ती एवढ्या एका भ्रष्टाचारापुरती नाही, अजून खूप भ्रष्टाचार नरेंद्र मोदी साहेबांच्या काळातले दहा वर्षाचे कॅगने सुद्धा काढलेले, जे सेंट्रल समिती असते अकाउंटची, ऑडिट ब्युरोची, त्यांनी सुद्धा काढलेले आहे. ते खूप पुस्तकात आहे. रिझर्व्ह बँकेमध्ये काय घोटाळे केले ते समोर आहे, आर बी आयमध्ये काय काय झालं ते घोटाळे, एस बी आयमध्ये काय झालं ते घोटाळे. म्हणजे अनेक उद्योजकाला त्यांनी बँक करप्ट करून दिलं, त्यांच्या कर्ज माफ्या केल्या आणि त्यांच्याकडनं फार मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला. हे मला आपल्याला का सांगायचं आहे, जनता जनार्दन बिचारी भोळी, त्यांना असं वाटायला लागलं की मोदी साहेब खूपच चांगलं काम करू लागले. कधीतरी पुलवामा करायचा, कधीतरी तीनशे सत्तरचे कलम हटवलं म्हणून म्हणायचं, कधीतरी प्रभू रामचंद्राच्या सहारा घ्यायचा. अशा पद्धतीने राजकारण करून गेली दोन निवडणुका त्यांना जिंकता आल्या, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांना कबुली जबाब दिल्याशिवाय पर्याय नाही ही परिस्थिती निर्माण झाली.
मला काय सांगाल की विरोधी विरोधी खासदाराकडून विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक निवडणूक लढण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
त्यांनी आतापर्यंत कधी विकासाच्या नावावर निवडणूक लढली नाही. आम्ही समान नागरिक कायदा आणू, तीनशे सत्तर कलम हटवू, अशा पद्धतीच्या वल्गना करूनच आतापर्यंत पन्नास साठ वर्षे ते निवडणूक लढत आले. त्यांच्या लक्षात आलं की आता आपल्याकडे मुद्देच नाही राहिले काही, आता काय करावं. प्रभू रामचंद्रांना मी एक आठ दिवस चालले, प्रभू रामचंद्राची त्यांच्यावर छाया राहिली, आठ दिवसानंतर बंद पडली. आता काय राहिलं? आता काहीच नाही. तर आता विकास विकास म्हणा, म्हणून विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढताय. मला आनंद आहे की त्यांना विकास सुचला तरी कमीत कमी, जो विकास कायमस्वरूपी या विकासाच्या मुद्द्यावरच काँग्रेसने आयुष्यभर निवडणुका लढवल्या, सर्व धर्म समभावावर निवडणूक लढवल्या. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय उद्धव ठाकरे साहेब या वेळेला महाविकास आघाडीच्या लोकसभेमध्ये आमच्या सोबत आहे. शंभर टक्के यावेळेला परिवर्तन होईल.
दोन हजार नऊला तुम्हाला चकवा मिळाला होता,
बरोबर आहे.
यावेळेस?
दोन हजार नऊला चकवा मिळाला ही गोष्ट खरी आहे. या वेळेला आम्ही त्या चकव्यासाठी आमच्या सगळ्या बाउंड्रीला कार्यकर्त्यांनी घेरून ठेवलंय, भारून ठेवलंय कार्यकर्त्यांनी. त्याच्यामुळे एकदा बाउंड्री भारली की शंभर टक्के चकवा आत घुसतच नाही. त्यामुळे आत ते चारशे पार म्हणतात का, त्यांना माहिती आहे किमान चारशे पार म्हटलं तर शे दीडशे हाताला लागल्या तर लागल्या.
चारशे चारशे प्लस म्हणतात.
कारण सगळे तुमचे टी व्हीच्या मंडळीचे सर्वे एकशे ऐंशी दोनशे याच्यावर कोणीच दाखवत नाही. काल तामिळनाडूचा सर्वे मी पाहत होतो, इंडिया आणि इंडिया आघाडी आणि राहुलजीच्या नावावर शंभर टक्के आणि त्यांच्या ऐंशी टक्के आणि त्यांच्या बाजूने वीस टक्के होता, अशी परिस्थिती होती. मला सांगायचं तात्पर्य हे की शंभर पार जर चारशे पार जर असते तर नितीश कुमारला घेतलं असतं का? चारशे पार असते तर उद्धव ठाकरे आपले राज ठाकरेंना घेतलं असतं का? चारशे पार असते अशोक चव अशोक चव्हाणांना घेतलं असतं का? त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, दोनशेच्या वर जात नाही आणि या वेळेला मोदी पंतप्रधान होत नाही. या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार, इंडिया आघाडीचं सरकार केंद्रामध्ये येईल आणि जालन्याची जागा सुद्धा महाविकास आघाडीचीच निवडून येईल.
प्रतिनिधी Kishor Shirsat, N T V news Marathi, Badnapur, Jalna.